छत्रपती संभाजीनगरमध्ये भाऊबीजेच्या निमित्ताने संजय शिरसाट मंत्री, अतुल सावे, उद्धव ठाकरेंचे दानवे, खैरे माजी सगळे एकत्र आले. खरं तर या सगळ्यांनी एकमेकांच्यावरती आर्थिक व्यवहाराचे गंभीर आरोप केले आहेत, बदनामी केली आहे, केसेस, तरी भाऊबीजेला एकत्र आले, आनंद आहे. आणि परत वरती म्हणतात की आम्ही आमचे वैचारिक विरोध बाजूला ठेवून एकत्र येतो, ही आपली संस्कृती आहे, आनंदाची गोष्ट आहे. आता ही संस्कृती थोडी वाढवायला पाहिजे. तर संजय शिरसाट साहेब, तुम्ही पालकमंत्री आहात आणि गेली 1-1.5 वर्ष मी या संभाजीनगरमध्ये आहे, उपाशी आहे. मी तुमच्या PAना संपर्क केला, तुमच्या मुलीला संपर्क केला, मंत्रालयात फोन केले, तुम्ही काहीच मदत नाही केली पालकमंत्री म्हणून. तुम्ही दिखाव्याचे बरेच कार्यक्रम केले, तुमच्यावर आरोप झाले, बदनामी झाली, आम्ही कधी त्याच्यावर काही बोललो नाही, आम्ही कधी कोणाचं चारित्र्य हनन करत नाही, आम्ही तुमच्यासाठी प्रार्थना केली. पण शिरसाट साहेब, तुम्ही हॉटेलमध्ये कसं हॉस्टेलमध्ये धान्य मिळतं म्हणता, आम्हाला साधं अन्नधान्य दिलं तुम्ही दिलं नाही. अतुल सावे साहेब, तुमचा जो PA Prashant Nandedkar, त्याच्या नावाचा धमकीचा उपयोग ते नांदेडकर फॅमिली करते. तुमच्याकडे 3 वेळा तक्रार दिली, तुम्ही काही केलं नाही. खैरे साहेब, तुम्ही ट्रस्टला 1 लाख रुपये डोनेशन दिले होते आणि मी शिवसेनेला 1 कोटी रुपयाची सेवा दिली होती, तरी माझी तुम्ही बदनामी केली. तुम्ही मला नव्हते पैसे दिले, मी काय तुम्हाला दान नव्हते मागितले. मला राणे 25 लाख रुपये द्यायला तयार होते, मनोज जोशी द्यायला तयार होते. आणि अंबादास दानवे साहेब, ज्या शिवसेनेबद्दल तुम्ही आता बोलता उद्धव ठाकरेंचे, त्यांना मी सेवा दिली लाखो रुपयाची, माझं बिल आहे उद्धव ठाकरेंकडे. तर दिवाळीच्या नावाने निमित्ताने मी आणि माझ्या मिसेसनी शिवसेनेसाठी, भाजपसाठी जो त्याग केला, सेवा दिली, त्याची बिलं आहेत, तर कमीत कमी आम्हाला आमची बिलाचे पैसे तर द्या. तुमचे टेंडर पास होतात, तुमची बिलं पास होतात, करोडो रुपयाच्या प्रॉपर्ट्या तयार होतात. तुमच्या गेल्या 35 वर्षांचा इतिहास मला माहिती आहे, तुम्ही कसे श्रीमंत झाले. आम्ही कधी काही बोललो नाही, पण आता आमचा हक्क आहे, आमची फीस आहे. मला भाजपकडून फीस यायची आहे, नुकसान भरपाई यायची आहे, मला उद्धव ठाकरेकडून नुकसान भरपाई फीस यायची आहे, मला एकनाथ शिंदेकडून यायची आहे. शिरसाट साहेब, तुम्ही शिंदेनी सगळे शिवसेना घेऊन गेले, पण त्या शिवसेनेला आम्ही वाचवलेलं आहे. खैरे साहेब, तुम्हाला आम्ही वाचवलेलं आहे. तुमच्या मुलांनी बदल्यासाठी पैसे घेतले तेव्हा आम्ही काही बोललो नाही. तर तुम्ही सगळे दिवाळी साजरी करताय बरोबर आहे, पण आमची दिवाळी काळी झाली ना, त्याचं काय? तर आमच्या आमच्या फी द्या, मदत करा, पैसे द्या. हां, धन्यवाद.